आपण केली बघा रानं रिकामी एकदम चकाचक सगळी. नुसता मागे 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 दुडू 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 मागे मागे कसं गटुड्यासारखं बसतो बघा किती छान. वाकडी मान करतो की टॉंग टॉंग. आपण कशी रानं निर्मळ केली बघा, कशी चकाचक रानं केली आपली घरासारखी. बघा रानं एकदम सगळं एकदम टोटली खुरपून काढलं सगळं. इकडे पण अर्धं काढलं. आता हे छोटं छोटं राहिलेलं आहे, पण ते नंतर आलेलं आहे. ते काय परत एकदा पाळीमध्ये जाईन बुडून. मित्रांनो, मला फार समाधान वाटलं. हे जे रोपटं आहे ना, ह्याला चॉकलेटी आणि मरून दोन रंगाची फुलं येतात आणि मग ह्याच्यासाठीच माझा जीव चाललेला. त्यांनी खुरपून काढलं. तर आता बघितलं, आता आहे मागे काढलं तर ह्याचंच अजून कुठेतरी आलं आहे म्हणे. हा इकडे आहे, आतमध्ये आहे, तिकडे खाली आलेलं आहे, तिथं आहे एक खाली आलेला आहे. ही फुलं उशिरा उमलतात ना, उशिरा मावळतात, पण लवकर कोमलत नाही. संध्याकाळी 11 वाजलं तरी ह्याचं कोमजत नाही. पुन्हा हे बघा, हे बघा, हे लागले आता, हे जर लागले आकडायला, पण हे अजिबात हे रात्री 12-1 वाजेपर्यंत राहतं. मागणं येतो बघा, अटॅक करतो हा मागणं येऊन. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करते ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. संध्याकाळी 6:30 वाजलेले आहेत आणि आता आपले चहा ठेवलेला आहे. तर आपल्या जाऊबाई आहेत, एक मैत्रीण पण आहे ती, त्या तालीच्या झुमक्यामध्ये ते बघा सामान ठेवले आणि सामान पुढे आहे त्याच्या एकदम इकडे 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 आहे ती. आय बॅटरी घेऊन येऊ का? बॅटरी बॅटरी आणू का? बॅटरी आता काळोख व्हायला लागलाय. झालं झालं म्हणती, फार काम करते ती. तिथेच बस, येऊ नको अजिबात. स्किप न करता व्हिडिओ पाहतात त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. चहा घ्यायचा, हातपाय धुतले, आंघोळ वगैरे काय केली नाही, निवांत करेन नंतर आंघोळ. म्हटलं आता व्हिडिओ दिवसभर काय व्हिडिओ काढायचा वेळ भेटला नाही. 11 वाजता जेवण केलं, 11:30ला झोपले, 12:30ला रानात गेले, <laughs> मग घरीच नाही आले. बाबू चल बाबू, ए बाबू, नन्नू, ए नन्नुडे, ए थंड थंड नोज. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे आलं. <laughs> बाबा हे लय आगाव आहे, डेंजर आहे, डेंजर. असं द्या, ब्रुनो पण असंच करायचा, फार चावतो हा. ह्याला ना किती पण उचला असं प्रेमाने घ्या, ह्याला असं पाठीवर ह्याच्या असं करा आणि किती असं गळ्याशी धरा, असं किती त्याला प्रेमाने करा, पण ते ना चावाच चालू त्याचा. शोधते बघा. हा हात दुखायला लागला, काय नाही उचलून घेतलं. अजून विचार केला तर बघा हे पण दिवस जाईल, पण हे आम्हाला आता काढायचंच नाही, कंटाळाच आलेला आहे. हे सगळं खुरपून झालेलं, परत तेवढं गवत आलंय. पाऊस पडला की, जसा पाऊस पडला की पुन्हा गवत. आणि ना आणखीन बारीक बारीक टिकल्या, पूर्ण असं थप्पी गच्च भरलं पण टिकल्याने. परत ते पाळी घातल्यावर जाईल म्हणा, पाऊस चढलं तर ते पण वरती येईलच, चार चार बोटावर येईलच ते. ज्याचा स्वतःचा ट्रॅक्टर आहे, स्वतःची बैलं आहेत, त्यांची शेती एक नंबर. जेव्हा म्हणाल तेव्हा पाळी घालून घालून राहणं काळी भुसभुशीत करतात नुसती. बैलाची मला वाटतं म्हणजे काय असेल, काय म्हणतात त्याला, पाळी वगैरे, ते बैलाचं चांगलं असेल, तुडवत नाही. ट्रॅक्टरने रान फार तुडवतं बरं का. संध्याकाळचा सीन झालेला आहे आणि वरती पोपटी पोपटी लिंबोणी आणि खाली काळी भंगार, कारण का त्याला ना ती पोपटी आहे ती असं नवीन फुललेलं आहे. आता काय स्वयंपाकाचं बघावं लागेल, काय करावं ते. हे पहा कसं काय जादू बघायची का तुम्हाला? हे बघा, या बघा आता, हे बघा काहीच नाही आहे. हे बघा, आता बघा फिल्टर वगैरे काही नाही आहे बरं का. आणि आता बघा, आता बघा, हे बघा फिल्टर नाही काय नाही आहे मित्रांनो, जादू आहे जादू माझ्याकडे, मिस्टर इंडियासारखी जादू आहे. <laughs> आणि आता बघा लगेच नाही, आताच ठेवलाय. हे पहा पुन्हा तसंच. का असं होतं मलाच काय कळत नाहीये. असं इकडेच होतंय, बाकीकडे होत नाही. हे प्लास्टर आहे मागे, प्लास्टरचा हे, घराचं प्लास्टर हे रंग नाहीये, त्यामुळे असं होतंय का? आणि ह्या साईडला सूर्यप्रकाश मागे कुठंच नाही होतं, इथेच होतं, इथेच पकडतं आहे. बघा इकडे पण नाहीये. हे असं काय असेल? ए चल, चहा ठेवला आणि बाहेर आले गप्पा मारायला. झाडतच नाही मी अंगण, उन्हाळ्यामध्ये झाडावं लागतं, पाला फार येतो चिंचेचा वगैरे. आता काही कचरा नसतो बरं का, मी सकाळी झाडते, कारण का पाऊस पडून माती चोपलेली आहे. आपले सण होता ना तिथपर्यंत तो सडा मारलेला आहे, जेवढं व्हाईट दिसतंय ना ते सगळा सडा मारलेला आहे. आणि मग तिकडे सडा नाही मारलेला. आता कंटाळा येतो. आता फक्त दोनच बादल्या मारल्या. आता इथून तुळशीच्या एकदम लाईन कंट्रोलमधून असा आणि इकडे पण असा मारला, दोनच बालड्या मारलेला आहे सडा, जास्त नाही टाकला मी. मला ते सडा मारायला 2 वर्ष लागली शिकायला. मी मम्मी म्हणायचं कसं टाकू, असं टाकलं की रपकन पडायचं. आणि ते मग त्याला मी असं डब्याला ना असा वरती हात लावायचा अर्ध्या डब्याला आणि असं मारायचं. मग मला असं जम बसला. पण मी कुठे पाहिलं नाही, मला कोणी शिकवलं नाही बरं का. पण 2 वर्ष ह्याच्यामध्ये गेली. मी म्हणायचे दुसऱ्यांचा सडा असा कसा दिसतो आणि आपला असा कसा. मग मी काय करायचे, टपमध्ये ना शेण आणि पाणी मिक्स करायचं त्या मोठ्या टपामध्ये, ब्लॅक टप आहे आपला तो गाईंना ठेवला तिकडं, कसा मारतो. मग त्या टपामध्ये काय करायचे मी, पाणी मिक्स करायचे, शेण पाणी, आणि मग ते असं ओतून झाडणीने असं असं हे करायचं, झाडणीने, बसकी झाडणी छोटी असते ती. मग त्यांनी असं सारून घ्यायचे मी. नंतर म्हटलं अरे ह्याला फार वेळ लागतो. मग पण सडा मातला, जसं मला सडा मारायला यायला ना वर्ष झालं ना दिवाळीपासनं, आता ह्या दिवाळीला नित्यनेम सडा मारेन आणि रांगोळी आपली असतेच असते. पहिले फक्त ही पायऱ्यांवर होती, आता इकडे पण काढते. तर आता इकडे पण रांगोळी काढते मी. आणि आनंद, मला सडा मारता येतो खूप. माझ्यासाठी मोठी गोष्ट, तुम्हाला काय वाटत असेल पण माझ्यासाठी ना फार मोठी गोष्ट आहे. एक एक शिकायला एवढं वर्ष आयुष्य गेलं. <laughs> असं. हे पहा मित्रांनो, हे पहा मित्रांनो, हे रव्याचे लाडू आपल्या ब्रुनोला फार आवडतात. माझे लाडू फार एकदम नरम असतात रव्याचे, मी चाचणी करत नाही आहे, लगेच फुटतात. तुम्हाला दाखवते, असं दाबलं ना तरी पण फुटेल. हे बघा, बघा लगेच फुटलं. हे बघा, मला आवडत नाहीये पण खाल्ला एक.
बाहेरची.
चहा घेऊन बाहेर आले, ती गेली. तिला एक गटुडं टाकायचं, ती म्हणली गटुडं टाकून येते. म्हटलं ठीक आहे. हे पहा, चहा घेऊन बाहेर आले, बाहेर आले होते घेऊन. लय वाईट आहो शेतातली कामं, शेतातली कामं कधीच संपत नाहीये, कधीच संपत नाहीत. जेवणाची तयारी आहे, काय करावं असं सुचत नाहीये मित्रांनो. आता कोणी नसल्यामुळे जे फराळाचं आहे ते काही, आणि सकाळचं स्वयंपाक आहे ब्रुनोसाठी, डाळ खिचडी वगैरे काहीतरी करावं लागेल थोडीशी. आता 8ला 10 मिनटं कमी आहेत. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, इथंच थांबते. पुन्हा रोज होणारे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.